नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, मला बघितल्यावर तुम्ही म्हणत असाल की आला हा वटवट करायला, पण एक लक्षात ठेवा, आमच्या चॅनलचं नाव काय आहे? Mi Maze आणि मग तुम्ही. आधी मी आणि माझं, म्हणजे माझे जे काय अनुभव आहेत, माझ्या ज्या काही माझे विचार आहेत, ते सगळे मी शेअर करण्यासाठी हे चॅनल काढलंय. आणि त्यानंतर तुम्हाला आवडतील अशा डिशेस, तुम्हाला आवडतील अशी स्थळं, ज्यांना कोणाला आवडेल त्यांना ज्योतिष, असा सगळा हा पुढचा बेत असणार आहे. तेव्हा अर्ध माझी वटवट तिथं ऐकायलाच लागणार, आणि नाहीतर तुमच्या हातात रिमोट आहे, तुम्ही पुढे ढकलू शकता, आहे की नाही? तर आजचा विषय, आत्र्यांना कुणीतरी असं म्हटलं की तुम्ही देशस्थ म्हणजे अस्ताव्यस्त, आणि म्हणून त्यांना एक कवितेची ओळ लिहून पाठवली की अस्ताव्यस्त समस्त वस्तू मिळून देशस्थ हे निर्मिले. तर आत्र्याने, तो जो लिहिणारा माणूस होता तो कोकणस्थ ब्राह्मण होता, तर आत्र्याने त्याला उत्तर दिलं की स्वस्तातील समस्त वस्तू मिळून कोकणस्थ हे निर्मिले. मंडळी, गमतीचा भाग बाजूला जाऊ दे, पण खरं आहे की स्वस्त आणि मस्त हा कोकणाचा स्थायी भाव आहे. स्वस्त ते पौष्टिक <laughs> असं आमची आजी म्हणायची, आणि आज तिचीच एक डिश तुम्हाला दाखवायचं आहे. आमच्याकडे आता हे आपण सगळं हे उपमा बिपमा सगळं बघतो. लग्नाला गेलं की नाश्त्याला उपमा हा ठरलेला असतो, तोच तो पांढऱ्या रंगाचा पांढरा फट्ट, भाज्या बिज्या घातलेला आणि असा तो गिजगोळा, असा तो उपमा आपण पाहतो. सन्माननीय अपवाद, बहुतांश ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरची हीच पद्धत असते. तर आमची आजी लहानपणी आमच्या मधल्या वेळचं खाणं म्हणून आम्हाला तिखटा मिठाचा सांजा द्यायची, त्याला सांजा म्हणतात. आता सांजा हा गोड पण असतो, तो गुळाचा असतो. हा सांजा म्हणजे सांजाच्या पोळ्या ज्याला करतात त्यावेळेला तो सांजा केला जातो आणि खायलाही केला जातो म्हणजे. तर हा तिखटा मिठाचा सांजा. आता याच्यामध्ये आमच्या आजीच्या म्हणजे आजपासून साधारणपणाने 60 वर्षांपूर्वी आमच्या गावाला काय भाज्या बिजांचं असं काय हे नव्हतं, मटार म्हणा, गाजर म्हणा, फरसबी म्हणा वगैरे काही मिळायचं नाही. आणि समजा मिळालं असतं तरी ते आमच्या आजीला परवडलं नसतं, हा एक भाग. आणि त्यामुळे हा जो भाज्या बिज्या घालणं हल्लीचा शहरी चवचालपणा आहे, म्हणजे चवीची चाल वाढवणं माझ्या भाषेत. तर आजी आमची तर तसा तो सांजा करायची आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला म्हणून फोडणीची मिरची असायची किंवा लोणचं, जे काय आवडेल ते.
तर तो सांजा माझ्या सौभाग्यवतीने, म्हणजे तिने तो माझ्या आईकडून आत्मसात केला आहे आणि आज तो आपल्याला दाखवणार आहे. तेव्हा चला जाऊया आपण आपल्या किचनकडे.
नमस्कार, मी नीता खरे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. <clears throat> मंडळी, आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा सुंदर प्रकार दाखवणार आहे, तर तो म्हणजे तिखट मिठाचा सांजा. त्याच्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे तर ते बघा. सांजा करण्यासाठी प्रमुख पदार्थ म्हणजे रवा घेतलाय, उपमा रवा, त्याच्यानंतर ओलं खोबरं, तेल, कडीलिंबाची पानं फोडणी करता, 3 मिरच्या, लिंबाची फोड, कोथिंबीर, त्याच्यानंतर मटार, एक छोटा बटाटा घेतलाय, एक छोटा टोमॅटो, गाजर, 2 छोटे कांदे घेतलेत, आपलं फोडणीचं सगळं साहित्य मिसळवणाच्या डब्यातलं, चवीपुरतं मीठ. आज हा सांजा करताना वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे काय आहे माहितीये का, एक गंमत आहे याच्यात. सांजा बहुतेक सगळ्या जणी करतात घरी, तर तो काही नवीन हे नाहीये, पण आमच्या शेजारी देशपांडे काकू म्हणून राहतात, तर आता त्या नाहीयेत. तर त्यांच्याकडे मी बऱ्याचदा म्हणजे जायचे अशीच गप्पा वगैरे मारायला, तर त्यांनी हे करताना ह्या सांज्याला ना तिखटा मिठाच्या एक वेगळी ट्विस्ट दिली होती आणि ती दिल्यानंतर तो जो काही लागतो ना चवीला, एकदम भन्नाट होऊन जातो तो चवती. तर त्याची ट्विस्ट काय आहे माहितीये का, तर ही मंडळी इकडे बघा, तर ती आहे हे मिरचीचं लोणचं, आपण जे घरी करतो ना ते मिरचीचं लोणचं आणि गूळ. आपण कसं साखर घालतो ना चिमटीभर, तर हा गूळ आहे, हा जरा ऑर्गॅनिक असल्यामुळे काळपट आहे, त्यामुळे तो काळपट दिसतोय. तर ह्या दोन गोष्टी ट्विस्टमध्ये आल्या की या सांज्याची चव एकदम वेगळी होते. आता मी हे कांदे, गाजर, टोमॅटो हे बारीक चिरून घेते आणि मग आपण भेटू. सांजा करताना बघा, हा मी कांदा असा चौकोनी चिरून घेतलाय, कडीलिंब, मिरची, टोमॅटो हा एक बारीक, त्याच्यानंतर गाजर आणि हा बटाटा, एवढ्या फोडी केल्यात, शिजवून घ्यायच्या, छान चांगल्या लागतात. आणि आता हा मी जो रवा आहे हा मी नुसता कोरडा भाजून घेते. मी मंडळी जेव्हा माणसामान भरते तर तेव्हा मी रवा पहिल्यांदा सगळं सामान लावलं की रवा ना मी हा थोडासा भाजूनच ठेवते. म्हणजे कसं आहे, जरा समजा टिकला जास्त दिवस तर पोरकिडे वगैरे लागत नाहीत, कीड लागत नाही. तर आता मी हा भाजलेला आहे थोडा, पण अजून सांज्यासाठी खमंग भाजून घ्यायला पाहिजे, म्हणून हा मी कोरडाच आधी भाजून घेते. कढई ठेवली आहे तापत आणि आता मी हा रवा नुसता कोरडा भाजून घेते आधी. मंडळी हा बघा, हा रवा मी छान असा खमंग भाजून घेतलाय आता कोरडाच, तो आता मी बाजूला काढते.
आणि आता आपण सांज्याची फोडणी तयार करूया. प्रथम तेल, हे मी 4-1 चमचे तेल घेतलंय. जरा तेल व्यवस्थित घेतलं की सांजा ना छान मऊ मोकळा व्हायला मदत होते आणि चांगला लागतो खाताना. त्यामुळे पहिल्यांदा मी तेल घातलंय, ते आता जरा तापू दे छानपैकी. तेल छान कडकडीत तापलंय. आता थोडीशी मोहरी, जरा गॅस बारीक करते. त्यानंतर पाव चमचा जिरं, हिंग आणि तिखट मिठाचा सांजा आहे त्यामुळे हळद. आणि आता आपली ट्विस्ट कडीलिंब, 2 मिरच्या घेतल्या. आणि आता ते झाल्यानंतर मी जे तुम्हाला सांगितलं होतं हे मिरचीचं लोणचं, तर हे 1 चमचा लोणचं मी फोडणीत घालतीये. हे लोणचं घातलं की थोडीशी ही बारीक चिरलेली कोथिंबीर पण फोडणीतच घालायची मंडळी. आणि आता हे जरा परतून घेतलं की याच्यामध्ये घालायचा चिरलेला कांदा. फोडणीमध्ये लोणचं घातलं ना मिरचीचं की एक इतका छान सुगंध येतो. तुम्ही जेव्हा स्वतः घरी कराल ना तेव्हा तुम्हालाच अनुभवायला मिळेल. हा कांदा, त्यानंतर गाजर, मटार आणि हे जे घेतलेलं होतं ते साहित्य सगळं टाकतेय मी. मटार गाजर हे ऑप्शन आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या. मी जरा पौष्टिक होईल म्हणून मी ते आज बरोबर घेतलंय, नाहीतर फक्त कांदा बटाटा असला तरी चालतो. हे जरा परतून घ्यायचं आणि आपल्याला याच्यात काही कांदा वगैरे लाल करण्याची गरज नसते, त्यामुळे आता जरासं परतलं की मी 1 वाटी रव्याला नेहमी तिप्पट प्रमाण घेते, त्यामुळे हे 3 वाट्या जे पाणी आहे ते मी आता डायरेक्ट कडल्यामध्ये घालते. आणि ह्यात तिखट मीठ वगैरे काहीही न घालता झाकण ठेवून हे सगळे जे साहित्य आहे ते शिजवून घ्यायचं व्यवस्थित. तर आता मी फोडणीला घालून गाजर वगैरे शिजायला ठेवलं होतं ते हे बघा, अगदी बटाटा पण व्यवस्थित शिजलेला आहे. दाखवते तुम्हाला, हा बघा अगदी सहज. आता हे शिजलेलं आहे पूर्ण. आता हे तुमच्या लक्षात येईल की पाणी थोडं कमी झालंय, तर मी ह्यात थोडंसं एक अर्धी वाटी तरी पाणी घालते, कारण मग नाही तर ते रवा घातल्यानंतर कमी पडेल.
हे झालं की आता हा टोमॅटो घेतलेला, त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गूळ चवीचा हा मी टाकणार आहे. आणि आपण जे फोडणीची मिरचीचं लोणचं घातलंय त्यात जास्त प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना जरा सांभाळून घाला, चव बघा आणि मगच रवा पेरायचं हे करा. मी आज तुम्हाला छान एक हे सांगणार आहे. हे बघ, आता तिखट मीठ झालेलं आहे घालून. ह्या पाण्याला छान उकळी येऊ दे. पाणी, तिखट मीठ, गूळ हे घातल्यानंतर मी 1-2 मिनिटं हे पाणी उकळवून घेतलं आणि आपण आता स्वतःच याची टेस्ट बघायची तिखट मिठाची, आणि ती झाली. आता एक नवीन ट्विस्ट सांगते. गॅस मी बंद करते आणि त्याच्यानंतर हा मी जो रवा आहे हा मी हळूहळू पेरणार आहे. एका हाताने पेरायचा आणि एका हाताने हा चमचा डाव. म्हणजे आता ह्याच्या मागची एक कन्सेप्ट सांगते तुम्हाला आधी जरा, कारण हा हात थांबवायचा नाही आता रवा घातल्यानंतर. आम्ही रवा ओवरला पाण्यामध्ये, आता हा असा सेट झालाय. आता मी परत गॅस लावते, मंद ठेवायचा गॅस आणि आता हे झाकण ठेवून देणार. याच्या मागची ट्रिक सांगते मी आता, की तुम्हाला मी आधीच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती आहे की मी ऑर्डर्स वगैरे घेते, नाश्ता वगैरे सगळ्याच्या जेवणांच्या ऑर्डर्स घेते, गेल्या 20-22 वर्षापासून काम करते. तर कसं होतं, पहिल्यांदा सुरुवात केली तेव्हा आपली पद्धत कशी आहे, आपण रवा भाजून झाला की आपण गरम पाणी ओततो त्याच्यामध्ये. तर ते काय होतं की आपण जेव्हा घाईत असतो कामात तर ते सगळं उकळी येते, भडभड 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 उकळायला लागतं आणि सगळं आपल्या हाताला चटके लागतात. आणि बरं काचेच्या बांगड्या असतात आपल्या हातामध्ये, त्यामुळे ते चटके पण लागतात आणि शिवाय वाफ पण येते. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी मी हा एक मी शोधून काढलेला एक काय म्हणाल तर एक आयडिया आहे म्हणाल. तर हे बंद करायचं, असा रवा लावायचा, मग तो शिरा असू दे, गोडाचा सांजा असू दे, काही असू दे, तर हे बंद करायचं, असा रवा लावायचा वरून आणि मग पुन्हा गॅस मंद ठेवून हे झाकण ठेवून छान शिजवायचं. अशी कृती केल्यामुळे चवीमध्ये काहीही फरक पडत नाही, पण आपल्यासाठी ते एकदम सेफ होतं माझ्या दृष्टीने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सगळं उडलं की ते मागची सगळं टाईल्स म्हणा, ओटा म्हणा, सगळा असा नुसता घाण होतो रव्याच्या पाण्याने, तर तो नकोसा वाटतो. म्हणून हे मला छान वाटलं सोयीचं. तुम्हाला पण जर जमलं तर असं करा आयडिया.
सगळं शिजल्यानंतर मी रवा ओव्हरला होता याच्यामध्ये, 2 मिनिटांनी मी उघडून बघितलं. कधी कधी मंडळी कसं असतं, काही रवा असतो ना तो खूप पाणी शोषून घेतो आणि काही जो असतो तर तो कमी पाणी लागतो. आता या रव्याने जास्त पाणी शोषलं म्हणून मी त्याच्यामध्ये 1-2 मिनिटांनी पुन्हा पाणी घातलं. काही फरक पडत नाही, पाणी घालायचं आणि ढवळून पुन्हा झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे तो आपल्याला असा मऊ मोकळा खायला आला पाहिजे. तर हा बघा, हा आता कसा मऊ मोकळा झालाय. आता याच्यामध्ये आपण लिंबू पिळायचं आणि एक चमचाभर साजूक तूप घालायचं सांजामध्ये. आणि आता हा आपला सांजा ढवळून झाला की खायला तयार. मी आता हा प्लेटिंग करते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा रीतीने हा आजचा आपला तिखट मिठाचा सांजा खायला तयार झालेला आहे. सांजा वरती खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर, याच्याशिवाय मजाच नाही. आमच्या खऱ्यांच्या घशाखाली खोबरं कोथिंबीरीशिवाय घास सुद्धा उतरायचा नाही. त्यामुळे हे खोबरं कोथिंबीर आणि आता शहरी जरासा चवचालपणा खऱ्यांच्या भाषेतला म्हणून जराशी शेव घेतली आहे. तर असा हा आपला तिखट मिठाचा सांजा ह्या पद्धतीनं तुम्ही करून बघा आणि कमेंट करून सांगा मला.
तर मंडळी, हा होता तिखटा मिठाचा सांजा. आता यातली एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा की जेवढं रवा म्हणजे जे माप रव्याचं असेल त्याच्या 3 पट पाणी, 3-3.5 पट पाणी आपण घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर तुम्ही करायला जाल सांजा आणि होईल रव्याचं पिठलं आणि तुम्ही म्हणाल खऱ्याने सांगितलं नाही, मी सांगितलंय. तेव्हा ही डिश तुम्ही घरी करा आणि आम्हाला कळवा कशी झाली आहे ती. नेहमी करत असाल तर काही प्रश्नच नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.